त्यामुळे हो, तो जिकडे तिकडे त्यांनी काम केलं करा म्हणलं जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं एक शिक्का पक्ष सगळं सोडून दिलास पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचं आता आंदोलन पकरू द्या सगळे मराठे तुम्हाला एका बाजून दिसतील लेकराच्या बाजून स्वतः ओरगन पोरगी मोठी झाली पाहिजे ह्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं झालं गेलं काल ते आता निवडून देणारा दिले पडणारे पडले आ, ते, मी तर दोन्हीच अभिनंदन करतो पडणाराचा बी आणि निवडून येणारच दोघांचा अभिनंदन तर दोघाला मराठ्यांनी मतदान केलेलंच असणार आहे ना काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांच्या मत घेतले त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पडलेला असू नाही तर निवडून आलेला असू नाही मी पडलोय आता मला काय देणं घेणं त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं निवडून येणार नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतात नाही त्याने काय पागल आहेत म्हणून तुला मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकंच लावायचं नाही मी तर हाई मी मराठ्यावर कवा संकट उभा आहे आणि माझ्यावरच संकट मराठा उभा आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे ज्या ज्या दिवशी माझ्या जा जातीवर संकट येत ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येईल त्या त्या दिवशी मराठा ताकदीनं पेटून उठणार सरकार फारकार गुढ घेवर पाया पायाखाली तुडवणार मराठ्याच्या नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडला मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला गेला जाणार आता पुन्हा एका जागा येणार दोनशे चार निवडणुक मी मागच सांगितलं दोनशे चार आलेत का आणखी कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं आकडा की पहिले चार बरोबर ना पहिले ती एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होती आई बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटतं काय देशी दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तर मराठ्याला तिकीट दिले खपाखी आणि म्हणा ते दुसरं सांगत बुळ बुळ कोण ती त्यामुळे सगळ्या दुन्याचं जरांगे फॅक्टर फेल फ्या झाला तुला काय कळत अरे ह्याकने कळना प्रचार करतो एकाचा निवडून आले तिसरंचा म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे तो सगळे बोचावर आपण मोकळा झाला म्हणा आमचा फॅटर नाही ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी इकडं कुठं घोडस तो मराठ्याकडं मराठ्याचा तो पुरे मराठ्याचा विचार करायला तुला मराठाच डोकं लावता लावता पागल उशीन एखादशी इतका लांब लांब गोळ्या खावा लागते इतिहास काही गप्पा ठोकेत राह जरा फॅक्टर प्याला जरा गे फॅक्टरीच मैदानात नाही मराठा फॅक्टर मैदानात नाही येत नाही हयात जाईल सगळी मराठा शोधीने शोधीनात काहीतरी शेंगा ठोकी आपल्याला गुळ बुळ बोळ बोल देते ते सोशल मीडियाला टाकून तर मला वाटतं तिने तुम्ही जिंकता आणि ते सोशल मीडिया एगलीस माझ्याकडे उमेदवार होता आता सांगत नव्हतं पण सांगतो होता ये तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे आई म्हणलं भाऊ कमून पहा फोन तेव्हा म्हणला तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे आणि फेसबुकला कोणाला जास्त उभाकारा म्हणते बरं का कोणाला जास्त उभा करा म्हणते त्याला तिकीट द्या म्हणलं हे कोणचं सर्व भाऊ नवीनच फेसबुकला टाकायचा तू तो येतो ऐकणारे शंभर दोनशे बिडशील त्याच्यावर आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड लेव्हल ला काम करायला लागतं भयार पाडावं लागतं भयार कळत म्हणलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात ते बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या फेसबुकवर राज्यातले पोर कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का मतदारसंघाला टाकते ना नाही ना तसं हे फेसबुक ला देत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भारी भारला सहभाग येतो एकाच्या ते पोड ते काय तू हा से कोणचं पॅटर्न